मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे. काही दिवसांपूर्वीच आपल्या या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. त्यामुळेच आता महाराष्ट्रासह जगभरात मराठी भाषेचा गौरव होतोय. पण तुम्हाला माहिती आहे का, आपली ही राज्यभाषा फक्त भारतातच नाही तर चक्क इस्रायलमध्ये देखील बोलली जाते. ऐकून आश्चर्य वाटलं असेल ना, पण ही गोष्ट अगदी खरी आहे. इस्रायल या देशातील बेने इस्रायली हा समुदाय आजही मराठी भाषा बोलतो. या समाजाचे वडीलधारे लोक आजही अस्खलित मराठी बोलतात, मराठी पुस्तकं वाचतात. सध्या इस्रायलमध्ये या समाजाचे जवळपास 80,000 नागरिक आहेत. असं म्हटलं जातं की हे लोक पूर्वी अलिबाग इथल्या नागाव किनाऱ्याजवळ राहायचे. याच गावातील नावावरून त्यांचं आडनाव देखील पडलं. सुरुवातीला ते सुतारकाम, तेलाचे घाणे चालवणं असे व्यवसाय करत असत. मात्र कालांतरानं इस्रायल स्वतंत्र झाल्यानंतर, त्यांनी या देशाची स्थापना झाल्यानंतर भारतातले बहुतांश बेने समुदायातील लोक इस्रायलमध्ये गेले. पण तरी देखील तिथे जाऊनही त्यांनी मराठी संस्कृती आणि भाषा सोडली नाही. आणि म्हणूनच या समुदायातील लोकांची आडनावं देखील किहिमकर, रोहेकर, अष्टमकर, राजपूरकर अशी मराठी माणसांप्रमाणे पडली. त्यामुळेच इस्रायलमधील बेणे समाजातील लोक आजही मराठी भाषा, मराठी खाद्यपदार्थ आणि मराठी जीवनशैलीनुसार जगतात.